खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इंगळीच्या लक्ष्मी कृषी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध. अध्यक्षपदी रमेश मुरचिट्टे तर उपाध्यक्षपदी जयपाल जुगळे. इंगळी तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देशकळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. आज संघाच्या कार्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीत रमेश लक्ष्मण मुरचिट्टे यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी जयपाल कृष्णा जुगळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून रिटर्निंग ऑफिसर सुवर्णा कोळवी या होत्या.
प्रारंभी स्वागत कार्यदर्शी दिनकर सुगारे यांनी केलं. यावेळी संघाच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदी निवड झालेल्या रमेश मुरचिट्टे व जयपाल जुगळे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आलेले संचालक चंद्रकांत लंगोटे, शंकर सुगारे, प्रभाकर कुडचे, राहुल केरबा, राजकुमार चिडले, राणी खोत, कस्तुरी गडकरी, संजय भरणे, लगमन्ना औरादे, अण्णासाहेब सरडे यांची निवड झाली. यावेळी अण्णासाहेब डिग्रजे, विलास पवार, संतोष चिंचले, सुनील पाटोळे, सचिन शिंदे, अशोक बामणे, बसवराज चौगले, राजू गुरव, बाबू कोडते, बाबू राजमाने, पिंटू कोरवे, गणपती चौगले, धोंडीबा पवार, संजय यादव, बाबू जुगळे, विशाल कुडचे, नंदू घाटगे, रवी खोत, पिराप्पा ऐनापुरे, सुरेश पवार, शिवानंद चौगला, कावेरी लंगोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आभार रोहन खोत यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.